सुनील पवार, राष्ट्रीय एकता प्रतिष्ठान एन जी ओचा अध्यक्ष आणि या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. इथं आम आमचं आंदोलन करण्याचं मेन उद्दिष्ट आहे की राजेंद्र विलासराव जाधवर जे पथारीधारक आहे, त्यांचा अधिकृत परवाना असताना, सगळे कागदपत्र असताना ते ज्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय करीत होते त्या ठिकाणी त्या लोकांनी तुम्हाला तो बेकायदेशीर अतिक्रमण कारवाई केली आणि त्यांना त्यांच्या उदरनिर्वाहापासून वंचित केलं तुम्हाला सांगतो. आणि सर्वोच्च न्यायालयाने जे उद्दिष्ट दिलेले आहेत तुम्हाला सांगतो, कारवाई करण्यापूर्वी नोटीस देणे किंवा पंचनामा करणे असे कोणत्याही निर्देशांचं त्यांनी फॉलोअप केलेलं नाही आहे. आणि त्यांच्यावर कारवाई केवळ त्यांनी लाच न दिल्यामुळं लाच न दिल्यामुळं झालेली आहेत. लाच म्हणजे कसं, प प्रथम ते त्यांच्याकडे आले, त्यांना म्हटलं की आमच्या हॉटेलचं बिल भरा. हॉटेलचं बिल भरल्यानंतर त्यांच्याकडे ते अमोल लवाण, गाडे, नरुले आणि सोनान हे अतिक्रमण निरीक्षक आले. त्यांना शर्ट पीस मागितलं, त्याच्यानंतर सेंटची बाटली मागितली. ते नाही दिल्यानंतर त्यांनी अँटी करप्शनकडे तक्रार केली आणि चार तारखेला तक्रार केल्यानंतर एकोणीस तारखेला त्यांच्यावर कारवाई झाली. आणि कारवाई करत्या वेळेस ते म्हटले तुम्ही आमची लाचलुचपत प्रतिबंधक कार्याकडे तक्रार का केली? याबाबत आम्ही पोलीस खात्याकडे पण तक्रार केलेली आहे. आमच्या तक्रार अर्जामध्ये स्पष्ट निवल निवेदन असे दिलेलं आहे तुम्हाला.